नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाचा असा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, आता घराऐवजी 1,65,000 रुपये निर्वाह भत्ता दिला जाणार आहे, निर्वाह भत्ता मिळणार आहे. यासाठी लाभार्थी कोणते आहेत, हा नक्की जो निर्णय घेण्यात आलेला आहे हा निर्णय नक्की काय आहे हे आपण अगोदर जाणून घेऊयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मंत्रिमंडळ निर्णय 10 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. का निर्णय आहे तर इथे खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, गावठाणातील प्रकल्प बाधितांना खालीलप्रमाणे आर्थिक पॅकेज जे आहे ते देण्यास मान्यता दिलेली आहे. आता त्यामध्ये कशा पद्धतीने पॅकेज आहे ते सुद्धा दिलेले आहे. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेतील निकषाप्रमाणे बांधलेल्या घराऐवजी रुपये 1,60,000 रुपये मिळणार आहे. आता हे कशा पद्धतीने मिळणार आहे, कोणाकोणाला मिळणार आहे ते सुद्धा सविस्तर दिलेले आहे. आपण गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती जाऊन निर्णय पाहूयात. तर आपण आलेलो आहोत वेबसाईटवरती गव्हर्नमेंटच्या, इथे त्यांनी हा निर्णय पूर्णपणे सविस्तर दिलेला आहे. तर पहा, प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेतील निकषाप्रमाणे बांधलेल्या घराऐवजी आता 1,65,000 रुपये निर्वाह भत्ता म्हणून दिला जाणार आहे. यामध्ये कंडिशन असं आहेत. आता काय काय कंडिशन आहेत तर यामध्ये पहिल्या दोन कंडिशन आहेत. पहिल्या दोन कंडिशन कशा आहेत, बाधित स्थलांतरित कुटुंबाल, बाधित स्थलांतर कुटुंब असेल तर त्याला दरमहा एका वर्षासाठी 3,000 रुपये दिले जातील. दुसरं काय आहे, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमधील जर कुटुंब असेल तर त्यांना 50,000 रुपये दिले जातील. तर हे एक पहिले दोन पॉईंट आहेत. म्हणजे बाधित स्थलांतर कुटुंब असेल तर दरमहा एक वर्षासाठी 3,000 म्हणजे 36,000 मिळतील जर स्थलांतरित कुटुंब असेल तर, किंवा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमध्ये असेल तर 50,000 रुपये दिले जातील. हा झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट आहे वाहतूक भत्ता. वाहतूक प्रत्येक बाधित स्थलांतरित कुटुंबाला, जे काही स्थलांतरित कुटुंब आहेत त्यांना वाहतूक खर्च 50,000 रुपये हा दिला जाणार आहे, प्रत्येक बाधित स्थलांतरित कुटुंब. त्यानंतर पशुधन असणाऱ्या किंवा छोट्या दुकानदारांना द्यावयाची आर्थिक मदत. आता इथे दोन पॉईंट आहेत, ज्यामध्ये ज्यांच्याकडे गोठा किंवा छोटे दुकान असेल तर कुटुंबाला एक वेळची 25,000 रुपये दिले जातील. गोठा छोटे दुकान असेल तर कुटुंबाला एक वेळचे आर्थिक मदत म्हणून 25,000 दिले जातील. किंवा जर कारागीर असेल किंवा छोटे व्यापारी असेल त्यांना एक वेळचे अनुदान 50,000 रुपये दिले जातील. हे किंवा आहे, गोठा किंवा छोटे दुकान असेल तर 25,000, कारागीर किंवा छोटे व्यापारी असतील तर त्यांना 50,000, अशा पद्धतीने मदत मिळणार आहे. त्यानंतर पुनर्स्थापना भत्ता देण्यात आहे. घर बदलल्यानंतर एक वेळचे पुनर्स्थापना भत्ता हा 50,000 रुपये असेल. आता ही दर्शवण्यात आलेली रक्कम तसेच नागरी सुविधावर अपेक्षित एकूण खर्च व त्या व्यतिरिक्त त्यावर 25% वाढीव रक्कम याप्रमाणे आर्थिक पॅकेज म्हणून देण्यास मान्यतासुद्धा दिलेली आहे. ज्या बाधित गावठाणासाठी नवीन गावठाण विकसित झालेले असून परंतु प्रकल्पग्रस्त स्थलांतरित झालेले नाही अशा प्रकरणी जे प्रकल्पग्रस्त आर्थिक पॅकेज घेतील त्यांच्यासाठी तयार करण्यात आलेला भूखंड लिलाव करून त्यामधील उत्पन्न प्रकल्पाच्या संस्थेला ज्यांनी प्रकल्पासाठी जो खर्च केलेला आहे ते त्यांना परत करण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला सगळी माहिती समजली असेल. 1,65,000 रुपये जी काही रक्कम आहे ती कशा पद्धतीने 1,60,000 65,000 जी काही रक्कम असेल ती कशा पद्धतीने मिळणार आहे हे इथे सांगण्यात आलेलं आहे. तर जे कोणी स्थलांतरित कुटुंब आहे त्यांना अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने जी काही रक्कम आहे ती मिळणार आहे. त्यामध्ये किंवा और पण ऑप्शन दिलेले आहेत ते सुद्धा तुम्ही इथे वाचू शकता. तर लक्षात ठेवा, हा मंत्रिमंडळ निर्णय आहे. काही दिवसांनी याचा GR येईल. जेव्हा GR येईल त्यावेळेस सुद्धा आपण व्हिडिओ बनवेल, ज्यामध्ये तुम्हाला अजून काही तुमच्या मनामध्ये डाऊट असतील ते आपण त्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. एकदा GR आला की त्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती भेटून जाईल. अजून 15 दिवसाने 10 दिवसाने GR येऊ शकतो, कारण मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला की थोड्या दिवसात GR नक्कीच येतो. तर अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.